एक जुना वाडा असतो. आजूबाजूला दाट झाडी. तीन मित्र ट्रेकिंगला निघालेले असतात. त्यांचा रस्ता भरकटतो आणि बघता बघता रात्र होते.
The woman disappears from there.
चला चला, बॅगा ठेवा, लवकरच शेकोटी पेटवू आणि काहीतरी जेवायला बनवू. मला खूप भूक लागलीये.
ठीक आहे, चला तयारी करा.
मिट्ट काळोख. चला, आपण भूतांच्या गोष्टी सांगू.
हो हो, सांगा मग.
अचानक कुत्रं रडल्याचा आवाज येतो. झाडीत काहीतरी पळाल्याचा आवाज येतो. सगळे दचकतात, इकडे तिकडे बघायला लागतात. हा, हे आवाज कुठून येतोय?
आज जायची हिंमत होत नाहीये.
कोणीही एकटा जाऊ नका, एकत्र राहूया.
अचानक वाड्यातून भांडी पडल्याचा आवाज होतो. तिघेही दचकून उठतात.
The woman with a disfigured face is seen running through the trees.
तुमची हिंमत कशी झाली माझ्या वाड्यात पाऊल ठेवायची? वाचवा मला.
वाचवा, सोड त्याला. सूरज, सूरज!
The ghost appears behind Santosh. The ghost chokes him. Santosh dies.
पळून पळून किती पळणार?
माझ्या वेशीत आल्यानंतर मी कोणालाही जाऊ देत नाही.
Everyone dies. That woman disappears from there.